स्वतःच्या स्वभावावरचं अतिप्रेम स्वतःसोबत इतरांसाठीही घातक ठरतं. माणसांनी आपल्याला अडचण समजण्याआधीच जरा दूर राहिलेलं बरं असतं, कारण वेळ निघून गेल्यावर फक्त अपमान सहन करावा लागतो. काळ गाजवून बसणाऱ्यांना काळ गाजवत असणाऱ्यांचं कौतुक नसतं. कुणी आपल्याला टाळावं इतकं स्वस्त नाही व्हायचं. स्त्रियांनो, तुम्ही असा एक ठाम निर्णय घ्या. तुम्हाला तो एकच व्यक्ती स्पर्श करेल ज्याचा तुमच्यावर पूर्णपणे अधिकार असेल. उगाच शरीराचा बाजार नका मांडू राव. जोपर्यंत माणूस समाजाच्या नजरेत यशस्वी होत नाही तोपर्यंत त्याच्या आनंदी जगण्याच्या प्रयत्नांना अर्थ राहत नाही. तो यशस्वी झाला की त्यानं काहीही खोटं बोललं तरी समाज ते शब्द प्रमाण मानू लागतो. जे होईल ते बघून घेऊ सारखी दुसरी कोणती पॉझिटिव्ह लाईन नाहीच आहे. कुठं मुकं, कुठं बहिरं आणि कुठं आंधळं व्हायचं हे लक्षात आलं तर आयुष्यातील बरीच गणितं सोडवता येतात. थोडंसंच पण ते सत्य असावं. खोटारडेपणा फार काळ टिकत नाही. तुमची सुरुवात मोठी नसेल तरी चालेल, परंतु मोठं होण्यासाठी सुरुवात करणं गरजेचं आहे. वेळेनं घेतलेला बदल माणसाला परवडत नाही. दररोजचा सूर्योदय हे आठवण करून देतो की तू काल जगलास, आज तुझ्याकडं आहे आणि अजूनही वेळ आहे तुला तू बनवण्यासाठी. सुखाची व्याख्या आपली आपण ठरवायची असते. कुतूहलानं पाहणारी नजर माणसांच्या गर्दीत आपलं स्वतःचं अस्तित्व शोधत असते. सहज उपलब्ध असणाऱ्या कोणत्याही गोष्टीचं महत्त्व राहत नाही, म्हणून यश मिळवण्यासाठी संघर्ष नावाचं मूल्य मोजावं लागतं. काही गोष्टी कधीच लपवून ठेवायच्या नसतात, काही गोष्टी कायमच्या लपवून ठेवायच्या असतात. मावळतीकडे जाणारी प्रत्येक गोष्ट अस्तित्वाशी झगडत नसते. काही गोष्टी पुन्हा नव्यानं जोमानं येण्यासाठी मावळतात. शब्द हे एका चावीसारखे असतात. कधी मन मोकळं करतात तर कधी तोंड बंद करतात. भावना या वेळेपेक्षा महत्त्वाच्या असतात. आयुष्य जगताना एकदा का प्रेम आणि आत्मविश्वास यांना गमावलं की जीवनातील सर्वात मोठी हानी झाल्यासारखं वाटतं. जमवणं सोपं असतं आणि जपणं अवघड. मग ती नाती असो, निसर्ग असो अथवा माणसं.